जे सध्या राज्याचा अर्थसंकल्प चालू आहे त्या अर्थसंकल्पातील आपल्या जिल्ह्याला काय मिळालं आणि त्याचबरोबरीनं आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे पीक विमा. आपण मागच्या तेवीस आणि या वर्षी चोवीसच्या खरीप हंगामाच्या बाबतीत आपण बघतोय की पीक विम्याच्या बाबतीत लोकसभेची निवडणूक चालू असताना, आचारसंहिता चालू असताना केंद्र सरकारचं एक परिपत्रक आलं आणि तीस एप्रिलला, आणि त्याच्यामुळं आपली जी नुकसान भरपाईची कॅल्क्युलेशन करायचं आहे जे शंभर टक्के प्रमाणे कॅल्क्युलेशन व्हायला पाहिजे, जेवढं नुकसान झालंय त्या त्याच्याऐवजी त्यांनी पंचवीस टक्केचा सूत्र लागून लावून दिल्यामुळं आपलं नुकसान भरपाई तेवीसलाही अग्रिम नंतर काही मिळालेलं नाही. अग्रिमची रक्कम पंचवीस टक्के मिळाली, त्यानंतर पुढची रक्कम मिळाली नाही. आणि त्याचबरोबर चोवीसच्या बाबतीत ही काही काल काही ठिकाणी काल बातम्या वाचल्या की अडीचशे कोटी मिळणार, पण आपल्या चोवीसच्या बाबतीत सांगायचं झालं तर जवळपास आपल्या जिल्ह्याचा हप्ता पाचशे शहाण्णव कोटीचा आहे, म्हणजे प्रीमियम आपण पाचशे शहाण्णव कोटी भरलेत आपल्या जिल्ह्यात, आणि त्यातले जर अडीचशे कोटी मिळणार आणि त्याचं करून कौतुक करत असेल तर ही खरंच हास्यास्पद गोष्ट आहे. बरं, हे पैसे कमी का मिळायला लागले आहेत? आपल्या जिल्ह्यात खरीपच्या बाबतीत आपण जर या वर्षी चोवीसचं बघितलं तर जवळपास पाच लाख एकोणपन्नास हजार सातशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांनी पूर्वसूचना दिल्या होत्या. त्यापैकी पाच लाख बत्तीस हजार आठशे सव्वीस पूर्वसूचना पात्र झाल्या होत्या. त्यातल्या पाच लाख बत्तीस हजारापैकी चार लाख सत्तर हजार सूचना ह्या सोयाबीनच्या होत्या आणि याचं साठ टक्के सत्तर टक्के जे नुकसान भरपाई होती हे पंचनामे झाले होते. परंतु तीस एप्रिलच्या परिपत्रकामुळं जी प्रत्येकी हेक्टरी चोवीस ते पंचवीस रुपये हेक्टरी नुकसान भरपाई मिळण्या मिळण्याच्या ऐवजी फक्त पंचवीस टक्क्याप्रमाणेच केंद्र सरकारच्या मोदी सरकारच्या परिपत्रकामुळं ती नुकसान भरपाई सहा हजार दोनशे ते सहा हजार पाचशे दरम्यान मिळणार आहे. मग पंच्याहत्तर टक्के नुकसान आहे. मागच्या वर्षी अग्रिम नंतर मिळालं नाही, या वर्षीही जवळपास म्हणजे चोवीस हजार हेक्टरी मिळायचे ते सहा हजार रुपये ते साडेसहा हजार रुपये हेक्टरी मिळणार, आणि ह्याला जबाबदार फक्त केंद्र सरकारचं एक परिपत्रक आहे आणि ते फक्त महाराष्ट्रासाठी काढलेलं परिपत्रक आहे.
फक्त महाराष्ट्रासाठी काढलं.
आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी वारंवार खासदार साहेबांनी त्यावेळेस तत्कालीन कृषी मंत्र्यांना भेटले, विनंती केली. आपण स्वतः बऱ्याच जणांनी बातम्या लावल्या असतील की परिपत्रक रद्द होणार म्हणून, कोणाच्या प्रेस नोटवरनं किंवा कोणाच्या सांगण्यावरनं, पण हे परिपत्रक रद्द नाही झालेलं अजून. का झालं नाही ह्याचं उत्तर धाराशिव जिल्ह्यातल्या जनतेला ह्या सत्ताधाऱ्यांनी देणं गरजेचं असं मला वाटतं. हे परिपत्रक कंपनीसाठीच काढलं होतं. तेवीसचंही नुकसान झालं, चोवीसचंही नुकसान झालं, हे परिपत्रक रद्द कधी होणार?
याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि पाचशे शहाण्णव कोटी रुपये हप्ता भरायचा आणि अडीचशे कोटी रुपयाची त्याच्या बदल्यात भरपाई शेतकऱ्यांना मिळ मिळ मिळवायची, म्हणजे मिळून मिळून देतोय असं मिळून जर कोण श्रेय घेत असेल तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. ही शेतकऱ्यांची स सरसकट फसवणूक झालेली आहे. मग ह्याला जबाबदार कोण? आणि केंद्र सरकारकडनं आता आपण म्हणतोय डबल इंजिन सरकार आहे, राज्यातलं सरकार केंद्रातलं सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे, मग हे परिपत्रक रद्द का होत नाही याचं उत्तरही सत्ताधाऱ्यांनी देणं गरजेचं असं मला वाटतं. हा विम्याच्या बाबतीत हा विषय झाला. सगळ्यात दुसरा महत्त्वाचा विषय आपला कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या बाबतीत. मागच्या वर्षी पाचशे कोटी रुपये तरतूद होती, या वर्षी सहाशे कोटी रुपये तरतूद केली अर्थसंकल्पात. मागच्या वर्षी पाचशे कोटी तरतूद केली पण त्याला तीस टक्के कट लावला, या वर्षीही सहाशे कोटी तरतूद केली. दरवर्षीप्रमाणे यालाही कट लावणार, त्यामुळं परत पैसे कमी मिळणार. चारशे म्हणजे तीस टक्के जरी कट मारला तरी चारशे वीस कोटी रुपये मिळू शकतात आपल्याला, म्हणजे आजपर्यंतचा अनुभव यांचा बघितला तर. आणि दरवर्षी आता हा प्रकल्प फक्त सात टी एम सीचा पूर्ण करायचा असेल तर आपल्याला जवळपास साडेतीन हजार कोटी रुपये आता ह्या क्षणाला लागतात. कमीत कमी हजार कोटीपेक्षा जास्त तरतूद होणं गरजेचं होतं, पण तसं न करता सहाशे कोटीची तरतूद केली, त्यात परत कट. आणि दरवर्षी ह्या प्रकल्पाची किंमत भाववाढीनुसार दहा टक्के भाववाढ होते. परत पुढच्या वर्षी ह्या वर्षी साडेतीन हजार कोटी लागते तर पुढच्या वर्षी परत ते साडेतीनशे कोटी रुपये वाचतात वाढतात, म्हणजे प्रकल्पाची किंमत तेवढीच वाढते. हा मूळ प्रकल्प आपला चार हजार सातशे कोटीचा होता, चार हजार सातशे कोटीहून बारा हजार कोटीवर गेला आणि ह्याची सुधारित प्रशासकीय मान्यता घेतली गेली. आणि या सुधारित प्रशासकीय मान्यता सुद्धा काही लोक त्याचं क्रेडिट घेतात. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की शासनानं जर वेळेवर पैसे दिले तर हे सर्वसामान्याचे पैसे आहेत. आपला जिल्हा दुष्काळी आहे, आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे, आपल्याला जर आपल्या हक्काचं पाणी वेळेत जर ह्यांनी पैसे दिले तर आपल्याला आपल्या हक्काचं पाणी मिळू शकलं असतं. परंतु ह्यांनी वेळेवर न पैसे देणं आणि कॉन्ट्रॅक्टरची भरती कर दरवर्षी त्याला काय कॉन्ट्रॅक्टरला बंद पडत नाही, तेवढं सात टीएमसीच पाणी येणार आहे. म्हणजे जर चार हजार सातशे कोटीची सात टीएमसीच पाणी येणार होतं, आता बारा हजार कोटीचे तेवढंच पाणी येणार आहे. आणि ह्याची जर परत वेळ लावत गेला, पुरेशी तरतूद नाही केली आणि दरवर्षी कट लावत गेले, आजपर्यंत अनुभव असा आहे की दरवर्षी कट लावतात, तर परत ह्या प्रकल्पाची किंमत बारा हजार कोटीची पंधरा हजार कोटीवर जायला काही म्हणजे मागं राहणार नाही, पंधरा हजार कोटीपर्यंत जाऊ शकते. आणि ह्याला जबाबदार कोण? एका बाजूला तुम्ही म्हणता मराठवाड्याचा अनुशेष भरून काढायचा आहे, आम्ही कुठल्याही विकास कामं थांबणार नाहीत, ताकदीनं करू, इथं डबल इंजिन, इथं तीन, इथले तीन इंजिन, केंद्रातले दोन इंजिन, असं पाच इंजिन सरकार आहे. मोठ्या मोठ्या गोष्टी करण्यापेक्षा प्रत्यक्षात काय मिळालं आणि ह्याला तरतूद का कमी झाली याचं उत्तर ही सरकारनं देणं गरजेचं आहे किंवा सत्ताधाऱ्यांनी देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि ह्या दोन्ही बाबतीत ह्या दोन गोष्टी, विमा आणि कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प, ह्या दोन्ही गोष्टीच्या बाबतीत ही सरकारनं आपल्या जिल्ह्याची फसवणूक केलेली आहे आणि ह्याला पूर्णतः जबाबदार ह्या भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे असं मला सांगायचं.
सगळ्यात महत्वाचा आता <clears throat> विकास थांबला नाही, विकास थांबणार नाही, विकास अजून लय स्पीड होणार म्हणून महाराष्ट्र थांबणार नाही.
महाराष्ट्र थांबणार नाही.
आता त्यात महाराष्ट्र थांबणार नाही त्याच सरकारच्या अर्थसंकल्पात आपल्याकडं धाराशिवला पाचशे बेडेड हॉस्पिटलची घोषणा झाली, तीनशे एकसष्ट कोटी रुपयाची तर त्याला आवश्यकता आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात तरतूद आहे हजार रुपयाची आणि आता पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात तरतूद आहे परत हजार रुपयाची, मागचा हजार आणि आत्ताचा हजार दोन हजार. आणि हे जो उद्घाटन पाचशे बेडच्या रुग्णालयाचं उद्घाटन, मला वाटतं ते मित्राचे कोण होते उपाध्यक्ष, त्यांनी केलं तर उद्घाटनाला तर दोन हजार पुरले का विचारा त्यांना. तीनशे एकसष्ट कोटी रुपये लागणाऱ्या पाचशे बेडेड हॉस्पिटलसाठी जर ही सरकार प्रत्येक वर्षी हजार हजार रुपयाची तरतूद करत असेल तर महाराष्ट्र कसा पळणार आहे आणि धाराशिव कसं पुढे विकासाच्या मार्गावर जाणार आहे, ह्याचं उत्तर मला वाटतं ह्या सरकारनं देणं गरजेचं आहे. ही झालं हॉस्पिटलच्या बाबतीतला विषय. आपल्या माहितीसाठी ट्रामा केअर सेंटर आहे कानाळ्याला, त्याला जवळपास बावीस कोटी साठ लाख रुपयाची आवश्यकता आहे, त्याच्यासाठी तरतूद बी हजार रुपयाचीच आहे बरं का त्या ट्रामा केअरला सुद्धा. परत तुळजापूरला ही जी तर गम गांभीर्य असं आहे की राज्यपालाच्या अभिभाषणात तुळजापूरच्या न्यायालयाचा उल्लेख झालाय, राज्यपालाच्या अभिभाषणात. आता राज्यपालाच्या अभिभाषणात उल्लेख झाल्यावर आम्हाला वाटलं, आमच्या आमच्यासारख्या पापड्या माणसाला वाटलं आता ह्याची तरतूद होईल आणि काय काम फटदिशीच पूर्ण होईल. एकतीस कोटी रुपयाची आवश्यकता आहे, तरतूद किती आहे परत त्याला परत हजार रुपये तरतूद. कसा विकास चाललाय, कशा पद्धतीने चाललाय जरा सांगा म्हणावं समजून. की ह्या पद्धतीनं खरं अजून बजेटचं आपण जर अवलोकन केलं तर मला वाटतं आमदार साहेबांनी जे विषय मांडले ते अतिशय महत्वाचे आहेत, सिरियस आहेत. ज्या मराठवाड्यामध्ये, ज्या महाराष्ट्रातल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या ज्या जिल्ह्यात होत्या त्याच्यापैकी धाराशिव जिल्हा आहे. केंद्र सरकारनं जी मागासलेल्या जिल्ह्याची यादी जाहीर केली त्याच्यापैकी एक मागासलेला जिल्हा हा धाराशिव आहे. अशा जिल्ह्यामध्ये सिंचनाचा अनुशेष भरून काढण्याच्या बाबतीत राज्यपालाच्या अभिभाषणात घोषणा होते आणि त्याच्यानुसार तरतूद काय होती तर जेवढं तुमचं प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी रक्कम वाढणार आहे, महागाईमुळे जी रक्कम वाढणार आहे, साडेतीन हजार कोटीच्या प्रकल्पासाठी प्रत्येक वर्षी दहा टक्के जरी आपण महागाई पकडली म्हणजे एक्स प्राइस एक्सकेलेशन पकडलं तर साडेतीनशे कोटी रुपये होते. मला वाटतं त्या प्रकल्पासाठी पाचशे कोटीची तरतूद करायची आणि परत त्याला तीस टक्के कट लावायचा. मला वाटतंय मग म्हणजे प्रत्यक्षात तरतूद किती झाली?
आता सुद्धा सहाशे कोटीची तरतूद केली, परत त्याला तीस टक्के कट लावणार, म्हणजे साधारणतः चारशे वीस कोटी रुपये तुम्ही देणार प्रकल्पाला. आणि त्या प्रकल्पाची किंमत ह्याच वर्षात, पुढच्या वर्षात जेव्हा ही प्रकल्प करायला जातात तेव्हा तेवढीच रक्कम म्हणजे साडेतीनशे कोटीनं अजून त्या प्रकल्पाची रक्कम वाढणार. मला वाटतं अशा पद्धतीचं अतिशय दुर्दैवी काम या ठिकाणी चाललंय. आणि मला कमाल ह्या गोष्टीची वाटायली की असं सगळं चाललेलं असताना अशा पद्धतीनं घोषणा चालू आहेत की त्याचा म्हणजे खरंच म्हणजे काय विचार.